नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 204 मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं मतदान होत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार हे उत्स्फूर्तपणे मतदानासाठी मतदान केंद्रावर उपस्थित झालेले आहेत. तर वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये मतदार जे आहेत या मतदार एकमेकांना आव्हान करत आहेत की मी मतदान केलंय, तुम्हीही मतदान करा. लोकसभेचा मतदानाचा टक्का हा 60% असतो, पण विधानसभेच्या मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे. यासाठी काही मान्यवर उपस्थित आहेत. काय सांगाल, मी मतदान केले, तुम्हीही मतदान करा, असं मतदारांना टक्का वाढवण्यासाठी काय आव्हान करणार?
नक्कीच मी पण मतदान केलेलं आहे. मी मावळच्या सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान करा. लोकशाहीचा अधिकार त्या ठिकाणी आपण हक्क बजवावा आणि नक्कीच मावळच्या भविष्यासाठी जनता आमच्याबरोबर राहील असा विश्वास आम्हाला आहे. मतदारांचा उत्साह चांगला आहे आणि नक्कीच मावळ विधानसभेमध्ये मतदार या ठिकाणी चांगल्या प्रकारे मतदान करतील आणि आम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे की नक्की सर्व मतदार आमच्याबरोबर राहतील आणि लोकशाहीचा जो काय अधिकार आहे तो सगळ्यांनी बजावला पाहिजे. आज आम्ही जवळपास लोणावळा, तळेगाव आणि वडगाव शहरामध्ये फिरतोय. वडगावमध्ये अतिशय उत्साहामध्ये मतदान होत आहे.
बरं, जे मतदानाच्या दिवशी पर्यटनाला जातात अशा नवमतदार आणि इतर मतदारांना काय सांगाल?
हो, नक्कीच मतदार राजा म्हणून आपण ज्यांच्याबरोबर जातो, पण आज सुट्टी असती तर बरेच लोक मतदान टाळून त्या ठिकाणी फिरण्यासाठी जातात किंवा अन्य कामांना प्राधान्य देतात. पण माझी विनंती आहे सर्व मतदारांना की मतदान करून तुम्ही बाकीच्या गोष्टींना जावं, पर्यटनाला जावं. पहिलं मतदानाचं कर्तव्य आपण लोकशाही म्हणून त्या ठिकाणी केलं पाहिजे.
बरं, सकाळपासून तुम्ही मतदार केंद्रावर पाहणी करत आहेत की मावळचा मतदानाचा टक्का हा किती टक्क्यापर्यंत येईल? कारण सर्व स्तरामधनं मतदार हे मतदान केंद्राच्या बाहेर मतदानासाठी रांगा लावत आहेत, तर किती होईल असा तुमचा काय अंदाज?
नक्कीच मला असं वाटतं की लोकसभेच्या वेळी मतदानाचा टक्का हा थोडासा कमी जाणवला आम्हाला, परंतु यावेळी मतदारांमध्ये उत्साह आहे. मतदान चांगलं होईल आणि 70% आसपास मतदान होईल असं मला वाटतंय.
तर मतदान जे आहे ते मतदान वाढलं पाहिजे आणि मतदान टक्का वाढीसाठी प्रत्येक स्तरामधनं मतदारांसाठी आव्हान होत आहे की मतदानाची सुट्टी आहे म्हणून पर्यटनाला जाण्या अगोदर पहिलं मतदान करा. मतदान हा आपला अधिकार आहे, हा बजावण्यासाठी वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदार आलेले आहेत, त्यांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि 7 ते 9 या 2 तासाच्या दरम्यान जे मतदान झालेलं आहे ते 6.7% झालेलं आहे आणि याच 2 तासामध्ये लोकसभेचं मतदान हे 4% झालं होतं. तर 2 तासामध्ये हे 2 टक्क्यांनी मावळ विधानसभेचं मतदान हे वाढलेलं आहे. तर आता 11 वाजत आलेले आहेत. एक 11:30पर्यंत जे 4 तासात झालेलं मतदानाची टक्केवारी आणि आकडा काही वेळातच येणार आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.